आज आपण कानातल्यांसाठी वेल कसा बनवायचा ते बघणार आहोत. बाजारामध्ये अशी मोत्यांची चैन मिळते, ती घ्यायची. ती चैन जेवढी आपल्याला वेल हवा आहे तेवढाही साईज बघून कट करायची. आता मला एवढं कट करायचं आहे, तर इथे ताराला तारा अटॅच केल्या आहेत. ही कशी सोडवायची? ही तार एका साईडनी ओढायची, सहज निघते. हे बघा, आणि हे आल्हाद बाजूला करायचं आणि ही तार परत त्या मोत्यांमध्ये टाकून द्यायची. हे बघा, ही झाली आपली मोत्यांचं एक माळ. आपण दुसरी माळ बनवण्यासाठी या माळेची थोडी मोठी साईज घेऊया आणि त्याचप्रमाणे हे काढायचं आहे. आणि ही तार परत त्यात टाकायची आहे. अजून एक मोठी घ्यायची आहे, त्यापेक्षा थोडी मोठी साईज घ्यायची आहे आणि ती सुद्धा तशाच पद्धतीने काढायची आहे. अशा आपण 3 लेयर्स काढल्या आहेत एका कानातल्याच्या आणि दुसऱ्या कानातल्यासाठी पण आपण 3 लेयर्स काढून ठेवले आहेत. आता ही अशी रिंग मिळते गोल्डन कलरची, ती ओपन करायची. इझिली पद्धतीने ओपन होते, हाताने सुद्धा ओपन होते, नाहीतर पकडणे करायची आणि त्यामध्ये सगळ्यात छोटी साईड इन्सर्ट करायची. हे बघा अशी. मग मिडलची साईड इन्सर्ट करायची आणि मग सगळ्यात मोठी साईड इन्सर्ट करायची आणि हे पॅक करायचं.
आता या दुसऱ्या साईडला सुद्धा आपण रिंग लावून घेणार आहोत. दुसऱ्या साईडला रिंग लावण्यासाठी ही रिंग आपण ओपन केली आहे, त्याच सिक्वेन्सने आपण त्या रिंगमध्ये वेल टाकणार आहोत. सगळ्यात मोठी आधी टाकणार आहोत, नंतर 2 नंबरची टाकायची आणि नंतर 3 नंबरची साखळी टाकायची आहे आणि मग हे पॅक करायचं आहे. हे बघा, आपला वेल एक तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा वेल तयार करून घेऊया. मोत्यांची चैन टाकायची, 2 नंबरला मिडलची चैन टाकायची, 3 नंबरला सगळ्यात मोठी चैन टाकायची आणि हे क्लोज करायचं. त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही तसंच हे ओपन करायचं आणि तिन्ही साईड आपण होऊन घ्यायचे आहेत आणि मग ते पॅक करायचं आहे. हा दुसरा पण वेल आपला तयार झाला आहे. जिथे ज्वेलरीचं सामान मिळतं तिथे असे हुक मिळतात, इझिली ते असे ओपन होतात. त्यातनं हे काढायचं. अजून एक रिंग घ्यायची छोटी, ती ओपन करायची, त्यात ते हुक टाकायचं एका साईडला आणि एका साईडला वेल टाकायचा आणि ते अटॅच करायचं. म्हणजे हे केसामध्ये अडकवायला हुक तयार झालं. दुसऱ्या साईडला आपण अजून एक रिंग लावायची आहे, पॅक करायची. आपल्या कानातलं घ्यायचं, त्या कानातल्याला ही जी रिंग लावली आहे ती रिंग लावायची, कानातलं लॉक करून टाकायचं. हा असा छान आपला घरच्या घरी कानातल्याचा वेल तयार झाला आहे. असाच आपण दुसरा वेल करून घेऊया. पहिला वेल आपण कसा केला, इकडे कानातलं आणि इकडे हुक, तसाच दुसरा वेल करण्यासाठी इकडे कानातलं आणि इकडे हुक असं करायचं. म्हणजे हे असं बरोबर होईल. हे एका साईडच्या कानातल्याला आणि हे दुसऱ्या साईडच्या कानातल्याला सेम करायचं आहे. तुम्हीही असा वेल घरच्या घरी बनवा. तुम्हाला घरी नथ कशी बनवायची ते जर बघायचे असेल तर माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माझ्या चॅनलवर सोप्या पद्धतीने ज्वेलरी कशा बनवायच्या, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, क्राफ्ट, कुकिंग अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ आहेत. त्याचा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन फायदा घेऊ शकता.